पैसा कमवण्यासाठी
बातमी समोर आली.
किती वेळा बँकेचं विचार
फोटो सकट, म्हणजे अजित पवारांच्या फोटो सकट त्यांनी ट्विट केलं आणि पंतप्रधान नरेंद्र मोदींनी या भावना व्यक्त केल्या. आज सकाळी प्राजक्ता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडे ही जेव्हा बातमी पोहोचली
त्याला मोठा भाऊ सारखा होता रे बिचारा. भावकी बनायचा यार मला.
त्या सगळ्या गांभीर्य समजून घेतलं, नेमकं काय घडलंय ते समजून घेतलं. केंद्रीय मंत्री नितीन गडकरींची प्रतिक्रिया आलेली आहे.
शक्य वाटत नाही.
खूप वाईट झालं यार, खूप वाईट झालं.
अजित पवार का ये एक्सीडेंट
काय करायचं काही
बहुत ही दुखद और
रो आपला
जो गेला दादाजवळ तो कधीच दादाला विसरणार. खूप वेगळा होता यार.
सूरज सूरज
सूरज पवार.
सूरज ना.
Big boss.
गरिबांचा वाली होता हो. वकिला नाही, जात नाही, पक्ष नाही, कोणाचे बी काम करायचे. कधी विचारलं नाही त्याला, जात विचारलं नाही, पक्ष विचारलं नाही, गाव फक्त.
सकाळी उठणारा एकमेव नेता होता.
आणि त्याच्या रागवल्यात मी होतो यार, आनंद होता खूप. अशी अशी घटनाच नाही घटना. घरातल्या घटनेपेक्षा हे घटना वाईट झाले.
तुमचं आयुष्यात बोलणं झालं?
दुःख देणारी ही घटना आहे.
खूप वाईट घटना घडली, काही सांगताय. घरातला करता पुरुष गेला असं वाटतंय. दादा जायला नको बाई. खूपच साठी दुःखाची घटना आहे खूप. बोलूच शकत नाही काही, काय करायचं. खूप प्रेम केलं, भावकीसारखं प्रेम केलं.
भाऊसाहेब शेवट
काय आठवणी होत्या पवार साहेब?
खूप आठवणी, काही सांगता. दादा जायला नको पाहिजे होता यार. खूप वाईट आहे आमच्यासाठी, आमच्या परिवारासाठी, महाराष्ट्रासाठी. खूप प्रेम केलं त्या माणसाने आमच्यावर, खूप प्रेम केलं, खूप प्रेम केलं. दादा जायलाच नको पाहिजे होता. खूप वाईट घटना घडलेली आहे माझ्यासाठी.
भाऊसाहेब, शेवटचं कधी बोलणं झालं?
काय राजकारणासाठी त्या माणसाने सगळं केलं, राजकारणासाठी गेला विमानाने. काही नाही, काही उरलं नाही आमचं. काय केलं राजकारणासाठी, तुझीच गेलं मी. खूप काम केले.
काहीच बोलता येणार नाही मला.
भाऊसाहेब, शेवटचं कधी बोलणं झालं होतं?
शेवटचं कधी बोलणं झालं होतं?
आता मला 8 दिवसापूर्वी फोन होता एका कार्यकर्त्याला कोऑप कर म्हणे मार्केटिंग मॅनेजर मध्ये. अरे बापरे, माझा फोन लागत नव्हता तर 10 फोन केले मला. रागवलं मला, त्यांचं रागवलं बी आम्हाला आनंदाचं होतं. काय बोलायचं, कोणाकडे पाहायचं आता, काही मजा नाही राहिली.
कुठं? हं.
वाईट आहे. खूप दादा गेला रे बापू, जायला खूप आहे होत.
ठीक ठीक आहे.